हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज थोडासा पाऊस उघडलेला होता, त्यामुळं थोडंसं बाहेर फ्रेश वाटत होतं. नाहीतर चार दिवस सूर्यदेवांचं दर्शन झालेलंच नव्हतं, कसलाच पाऊस उघडत नव्हता. त्यामुळे ना कपडे सुकत होते व्यवस्थित, ना पाणीसुद्धा गरम होत नव्हतं. तर आज ऊन दिसल्यामुळं थोडंसं बरं वाटत होतं. पाऊस थोडासा म्हणजे काल कालपासून थोडासा कमी झाला, नाहीतर सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तर आजची ही माळ करून घातली
केलं म्हणजे बस ना.
आणि आता झाडून फरशी पुसून घ्यायची होती. तर सोफ्याचं कवर आठ दिवसातून धुते मी आणि असं फक्त काढून झाडायचं आणि बाहेर नेऊन झाडते, कारण इथंच मुलं पण जेवायला खायला नाश्ता सगळं त्यांचं इथंच चालू असतं. त्यामुळं थोडंफार ते सांडतात, मग काय पडलं की मुंग्या लगेचच येतात. तर झाडून वगैरे घेतलं. तर इथं आज जेवणामध्ये भोपळ्याची भाजी बनवलेली होती आणि तांदळाची खीर बनवलेली आणि रस्सा भाजी होती ती मटकीची होती. तर हा भोपळा बिना पाण्याचा सुका असा हिरवा हिरवी मिरचीचा ठेचा घालून बनवलेला होता. तर असा भोपळा छान लागतो. तर हे होतं आजचं जेवण. आता स्वयंपाक झाल्यानंतरचं परत हे काम असतं की आता जी काही भांडी आहेत ती सकाळची चहा वगैरे ते सकाळपासून भांडी धुवायची चालूच असतात. तर भांड्याची जाळी बारकी असल्यामुळे तो एक फायदा होतोय की थोडी थोडी भांडी आपली धुवून होतात आणि लावून पण लगेच होतात. नाहीतर भांडी धुण्यापेक्षा लावण्याचा परत खूप कंटाळा येतो. तर किचनमधली जी भांडी घासायची आहेत ती अगोदर सगळी रिकामी करून घेतली. तर भोपळा असा केलेला बऱ्यापैकी सगळेजण मग खातात, पाणी न टाकता हिरवा ठेचा घालून केलेला. जिरं मोहरी फोडणीमध्ये जिरं मोहरी टाकायचं आणि तेलामध्ये परत हा भोपळा, कढीपत्ता असेल तर तो पण टाकायचा, थोडीशी हळद टाकून मीठ टाकायचं आणि हा साल काढून भोपळा कट करून त्यामध्ये टाकते आणि झाकून तसंच ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि त्यामध्येच भोपळा शिजतो. आणि नंतर मग हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे आणि थोडंसं शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकायचं. एवढंच मसाले, ह्यामध्ये जास्त मसाले दुसरे कोणते टाकायचे नाहीत.
हवं असेल तर जिरं खोबऱ्याचं वाटण तुम्ही टाकू शकता. आज हे भांड्याची जाळी अगोदर घासून घेऊया म्हणलं. आणि हे कसं स्टीलच्या हे पटकन निघतात, पण ह्यावरती पण पाण्याचे क्षार जमा होतात आणि ह्याला आतमध्ये खाचा असल्यामुळे थोडंसं घासायला व्यवस्थित येत नाही. तर जेवढं हे न येते तेवढं घासणीनं घासते, राहिलेलं आहे ते मग ब्रशनं घासलं की स्वच्छ होतं. खरं तर किचनवर पाण्याचे डाग पडत होते म्हणूनच ही अशी जाळी मी घेतलेली. ही जास्त महाग पण नव्हती, ऑनलाईनच घेतलेली मला वाटते. भांडी धुतल्यानंतर किचनवर परत कसं सगळीकडे पाणी राहतं त्या जाळीतला. पहिली होती माझी स्टीलची आहे. आणि ह्या जाळीत कसं होतं मग बा पाणी इकडे तिकडे जास्त जात नाही, सगळं गोळा होऊन एका साईडला असं निघून जातं. त्यामुळं किचन ओटा आपला पाण्याच्या डागानं बघा क्षाराच्या पांढरा पडतो तसा होत नाही आणि सारखा तो घासावा लागत नाही मग. तर ही सकाळची भांडी परत ना स्वयंपाकाच्या अगोदरची सगळी घासलेली असतात, चहा वगैरे ते सगळं झाल्यानंतरचं. आणि परत स्वयंपाक झाल्यानंतर एवढी परत पडतातच भांडी. झाल्यानंतर किचन ओटा पण आज धुवून घेतला आणि नंतर सिंक घासून घेतलं. किचन एकदा आवरून भांडी आणि किचन कट्टा आवरलं की घरात मग आपलं काम झाल्यासारखं आपल्याला वाटतं आणि फ्रेश वाटतं किचन ज्यावेळी आपण पूर्ण आवरून घेतो त्यावेळी. नंतर आता हॉल वगैरे झाडून घेतलेलंच, किचनमधलं तेवढं परत झाडून फरशी पुसायची होती मग. आता पाऊस सलग असल्यामुळं धुळी एवढी घरात येत नाही, आपला जो काही कचरा पडेल तेवढाच, अशी एक्स्ट्राची धूळ निघते तशी निघत नाही. आता आता हा आहे तो कालचा व्हिडिओ आहे, काल शूट केलेला पण हा एडिट करणं झालं नव्हतं, तर आज ह्यामध्ये मी ॲड करते. तरी काल शनिवार होता, यांचा पण उपवास असतो आणि सासूबाईंचं पण आहे हे नऊ दिवसाचं, तर म्हटलं ह्याचे डोसे बनवूयात. तर भगर मी सकाळी भिजत घातलेली, उठल्यानंतरच मला वाटतं पाच साडेपाच वाजता भिजत घातलेली भगर आणि त्यामध्ये साबुदाणा थोडासा टाकलेला. एक चार तास भिजलं तरी बास होतं आणि वाटून लगेचच डोसे बनवता येतात, ह्याला भिजत ठेवायची गरज पडत नाही. नंतर वाटल्यानंतर यामध्ये थोडीशी मिरची टाकूनच वाटून घेतलं. आता उपवासाला आमच्याकडे जिरं वगैरे असं काही खात नाही, त्यामुळं फक्त मिरची यामध्ये टाकलेली आहे आणि मीठ टाकून ते ठेवून दिलं. ओला नारळ होता तर त्याची चटणी बनवायची होती, तर नारळाची चटणी पण मी हिरवी मिरची, ओला नारळ, थोडंसं मीठ आणि दही टाकलेलं आहे आणि वरून फक्त तुपाची फोडणी देऊन त्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत हिरव्याच्या. आता सुकी मिरची पण नव्हती.
तर अशी साधी सिंपल चटणी, पण हे डोसे छान लागतात, चवीलासुद्धा छान लागतात आणि होतात पटकन, निघतात सुद्धा, तव्याला वगैरे असं जास्त चिटकत नाहीत. तवा थोडासा गरम झाल्यानंतर थोडंसं त्यावरती तूप आणि पाणी टाकून हे पुसून घेतलं आणि मग अगोदर एक पहिला डोसा कसा जरा चिकटतो, त्यामुळे छोटासाच करून बघूया म्हणलं तो कसा निघतोय. मग थोडासा तवा सेट झाला की परतचे डोसे चांगले निघतात, पण पहिला पण व्यवस्थित निघला होता. आणि मग हे असे डोसे करून ते दिलं परत सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे दोघांचाच उपवास होतं. प्रत्येक वेळी थोडंसं पाणी टाकून घेते आणि नंतर मग हे बॅटर थोडंसं पाणी टाकलं, जेवढं पातळ करेल तेवढंसुद्धा डोसे चांगले निघतात. आणि तूप लावून हे भाजून घ्यायचं. हे डोसे मात्र दोन्ही बाजूने भाजायचं, कारण यामध्ये साबुदाणा पण आहे, तो पण व्यवस्थित भाजला पाहिजे म्हणून. तर उपवासासाठी हा एक छान प्रकार आणि सोपा झटपट होतात हे डोसे, कारण आता रोज उपवासात भगर किंवा खिचडी खाऊन वैताग येतो किंवा भाकरी खाऊन सुद्धा, त्यापेक्षा हा झटपट होणारा प्रकार आहे आणि छान डोसे निघतात ह्याचे. नंतर चपात्या करायच्या होत्या. भाजी केलेली होती आज, बटाट्याचीच भाजी होती. आता भाजीला दुसरं काहीच नव्हतं, संपलेलं होतं बऱ्यापैकी सगळं आणि राहिलेल्या चपात्या करून घेतल्या मग. तर पावसामुळे कोणतंच काम नीट बाहेरच पड जाता येत नव्हतं, त्यामुळे कोणतीच कामं होत नव्हती, घरातच फक्त करायचं खायचं असंच चालू होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.